पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे पाणी चालू आहे. हे बघा, इथं पण चालू आहे, इथं पण चालू आहे. आणि काही काही नळ्या ह्या एकदम पद्धतशीर आहेत आणि काही काही ठिकाणी या नळ्या मागच्या पुढे पुढच्या मागे झालेल्या आहे. त्यासाठी काही काही ठिकाणी हे चेक करावे लागते. फक्त मी हरभरीनं चेक करायचा व्हिडिओ टाकतो. आता पण तेच चालू आहे चेक. हे बघू शकता आपण, बघा हे बारी नळी बघा कशी आहे. बघा आता मी याला आरी पत्त्याने कापतो तर काही पण उडत आहे. आरी पत्ता आहे माझ्याजवळ, हे बघा आरी पत्त्याने मी आता कापणार आहे.